नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
पिराजी थोरवडे यांना समाजगौरव पुरस्काराने सन्मानित. पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा यांच्या वतीने संविधान सन्मान मेळावा व जगद्गुरू संत तुकाराम महाराज समाजगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस वितरित करण्यात येतो. पिराजी थोरवडे सामाजिक संस्था, कराड, जिल्हा सातारा यांच्या वतीनं गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप तसेच वृद्धाश्रम व अनाथ आश्रमास लागणाऱ्या गरजू वस्तूंचे वाटप करण्यात येतं. सामाजिक क्षेत्रात कोणावरती अन्याय होत असेल तर त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना मदत करते. या सामाजिक कार्याबद्दल पिराजी थोरवडे यांना जगद्गुरू संत तुकाराम महाराज समाजगौरव दोन हजार चोवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, जयदीप कवाडे व संत तुकाराम महाराज यांचे वंशज हरिभक्त परायण प्रशांत महाराज मोरे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.